नमस्कार शेतकरी बंधू, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही समोर बघू शकता, हा आपला तैवान पिंक पेरूचा प्लॉट आहे. साधारण एक महिना झालं पेरूला आपण थिनिंग ऑपरेशन केल्यानंतर फोम आणि अँटीफोम बॅग या लावून झालेल्या आहेत. थिनिंग ऑपरेशन करताना आपण पेरूच्या प्रत्येक झाडाच्या फांदीला साधारण 2 ते 3 पेरू ठेवलेत आणि इतर जे पेरू असतील ते आपण थिनिंगच्या साहाय्याने आपण काढून टाकलेले आहेत आणि जेणेकरून झाडावरती प्रत्येक फांदीला व्यवस्थित फळांचं बॅलन्स राहील. आणि प्रत्येक फांदीला आपल्याला ते बघू शकता, हे 2 आणि 3 आपल्याला पेरू दिसतात. तर प्रत्येक झाडाला आपण 40 ते 45 पेरू या प्रमाणात आपण ठेवलेले आहेत. बाकीचे इतर कट करून टाकलेले आहेत, जेणेकरून झाडं लहान आहेत आणि झाडाला त्याच्या आकारमानानुसार असेल किंवा वयोमानानुसार असेल तर ते बॅलन्स आपण या ठिकाणी मेंटेन केलेला आहे. आज बरोबर पेरूला फोम लावून साधारण 1 ते 1.5 महिना झालेला आहे. आणि फोम लावण्याचा उद्देश हा आहे की जेणेकरून जे फळमाशीचा प्रादुर्भाव असेल किंवा डंक माशीचा जो प्रादुर्भाव असेल त्याच्यापासून सुरक्षित राहण्यासाठी, त्याचबरोबर जे इतर किडी किंवा रोगांचा जो प्रादुर्भाव आहे ते आपल्याला रोखण्यासाठी किंवा त्याचं नियंत्रण करण्यासाठी शक्यतो शेतकरी वर्ग पेरूमध्ये फोम आणि त्याच्यावरती प्लास्टिक बॅग लावत असतात. तर हे बघू शकता, तुम्हाला काढून दाखवतो. तर ह्या फोम आणि फोमवरती आपण प्लास्टिक बॅग लावलेली आहे. त्याचबरोबर जी फळाची शायनिंग असेल किंवा जी फळाची क्वालिटी असेल किंवा जी फळाला एक प्रकारची चकाकी येते, जेणेकरून मार्केटमध्ये त्याला खूप चांगली डिमांड राहते आणि मार्केटमध्ये भाव आपल्याला ह्या फळाला चांगला भेटतो. शक्यतो ग्राहक वर्ग असतो तो अशा फळांना पहिल्यांदा डिमांड किंवा मागणी करत असतो. आणि हे फळ मार्केटमध्ये गेल्यानंतर साधारण आपल्याला अबोव 50च्या किलोने आपल्याला मार्केटमध्ये विक्री होते. तर फोम अँटीफोम लावण्याचा खर्च शक्यतो याचा खर्च मजूरच्या साहाय्याने लावला तर जास्त प्रमाणात शेतकरी बांधवांना सोसावा लागतो. तर सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगावे. धन्यवाद.